शिरूर तालुक्यातील आंबळे या गावात झालेल्या थरारक दरोडा प्रकरणाचा गुन्हे अन्वेषण विभाग आणि शिरूर पोलीस स्टेशनच्या संयुक्त तपास पथकानं पर्दाफाश केला असून या प्रकरणातील दोन सराईत दरोडेखोरांना अटक करण्यात आली आहे. संजय तुकाराम गायकवाड, वयवर्ष 45, राहणार धनगरवाडी, भोकरदन, जिल्हा जालना आणि सागर सुरेश शिंदे, वयवर्ष 19, राहणार संत तुकाराम नगर, मंठा, जिल्हा जालना अशी या आरोपींची नावे आहेत. 6 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास 6 दरोडेखोरांनी आंबळे गावातील एका घरात घुसून दोन वृद्ध महिलांना लाकडी दांडक्यानं मारहाण केली. त्यांच्याकडील गळ्यातील मंगळसूत्र, डोरले, कर्णफुले, जोडवी असे एकूण 1,64,000 रुपयांचे दागिने जबरदस्तीने हिसकावून घेण्यात आले. यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी कल्पना प्रताप निंबाळकर, वयवर्ष 60, राहणार आंबळे यांनी शिरूर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले. यात चोरट्यांनी सिल्वर रंगाची तवेरा गाडी वापरल्याचं निष्पन्न झालं. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी जालना जिल्ह्यातील अट्टल गुन्हेगार संजय गायकवाड याचा शोध घेतला. तो साथीदारांसह नगर पुणे रोडनं प्रवास करत असताना सापळा रचून पकडण्यात आलाय. चौकशीत त्यांनी आंबळे दरोड्यासह इतर 5 गंभीर गुन्ह्यांची कबुली दिली आहे. संजय गायकवाड हा गुन्हेगारी टोळीचा म्होरक्या असून त्याच्यावर जालना, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, परभणी, बीड, जळगाव आदी जिल्ह्यांमध्ये एकूण 13 गुन्हे दाखल आहेत. त्यात दरोडे, जबरी चोरी आणि घरफोडीचे गुन्हे आहेत. त्याच्यावर मोक्का कायद्यान्वये कारवाईही करण्यात आली असून तो 5 वर्षे तुरुंगात होता. नुकताच जामिनावर सुटला होता. या यशस्वी कारवाईमुळे पोलिसांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. ही कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले, गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, शिरूर पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली झाली आहे. तपास पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप संगपाळ, पोलीस अंमलदार तुषार पंदारे, जनार्दन शेळके, संजू जाधव, राजू मोमीन, अतुल डेरे, सागर धुमाळ तसेच शिरूर पोलीस स्टेशनचे नितेश थोरात, निखिल रावडे, नीरज पिसाळ, रवींद्र आव्हाड, अजय पाटील यांनी मोलाची भूमिका बजावली. सध्या या गुन्ह्यातील इतर साथीदारांचा शोध सुरू असून आणखी गुन्ह्याची उकल होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.